महाराष्ट्रात इलेक्ट्रिक वाहने टॅक्स फ्री होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची विधानसभेत घोषणा. मंत्र्यांना इलेक्ट्रिक कार वापरावी लागणार. इंधनाचे वाढते दर, पर्यावरणाची होणारी हानी हे लक्षात घेऊन शासनातर्फे ई व्ही म्हणजेच इलेक्ट्रिक व्हेकल्सला प्राधान्य दिलं जात आहे. नागरिकांनी, ग्राहकांनी अधिकाधिक ई व्ही खरेदी करावी यासाठी इलेक्ट्रिक वाहनांवर सबसिडी देण्यात येते आहे. त्यातच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता महाराष्ट्रात इलेक्ट्रिक वाहने करमुक्त करण्याची घोषणा विधानसभेत केली आहे. पर्यावरणाच्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमदार अनिल परब यांनी सभागृहात उपस्थित केलेल्या प्रश्नांवर मुख्यमंत्र्यांना उत्तर दिले. तसेच राज्यातील सर्वच मंत्र्यांच्या आणि सरकारी कार्यालयाच्या गाड्या इलेक्ट्रिक असणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विधिमंडळ सभागृहात पर्यावरणाशी संबंधित चर्चा सुरू असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात माहिती दिली. यावेळी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुगलबंदी पाहायला मिळाली. महाराष्ट्रात इलेक्ट्रिक वाहने करमुक्त होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत केली. आपण ई व्ही बाबत अधिक टॅक्स लावला नाही. तीस लाखांपर्यंतच्या गाड्यांना टॅक्स नाही, त्यावर सहा टक्के कर लावतोय. ई व्ही यावर तो टॅक्स मागे घेण्यात येईल असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत ई व्ही टॅक्स फ्री करण्याचं सूतोवाच केलं आहे. तसेच शासनाची आणि सर्व मंत्र्यांची वाहने ई व्ही असतील असंही त्यांनी घोषणा केली.
मुळातच आता समजा पुणे पिंपरी चिंचवडचा आपण विचार केला तर पुढच्या काळामध्ये अडीच हजार बसेस या इलेक्ट्रिक बसेस किंवा नॉन कन्व्हेन्शनल फ्युएलच्या बसेस या टप्प्याटप्प्याने तिथे घेण्याचा आपला प्रयत्न आहे, जेणेकरून पब्लिक ट्रान्सपोर्ट हा पूर्णपणे मेट्रो आणि बसेसच्या माध्यमातून क्लीन असला पाहिजे. दुसरं एक, महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर आशेचा किरण काय आहे, तर आता जी वाहनं रजिस्टर होत आहेत, आमचे परिवहन मंत्री, त्यामध्ये परिवहन मंत्री महोदय तुम्ही जास्त सांगू शकाल, पन्नास टक्क्याच्या वर वाहनही ई ई व्हेकल्स आहेत. ई व्हेकल्सचं रजिस्ट्रेशन मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. दोन हजार तीस सालापर्यंत प्रयत्नपूर्वक जर आपण नवीन वाहनं ऐंशी नव्वद टक्के ई व्हेकल असतील अशी परिस्थिती आणू शकलो, आणि म्हणूनच आपण पॉलिसी देखील ई व्हेकल करता केलेली आहे. आता फोर व्हीलरमध्येही उदाहरणादाखल महिंद्राने तीस बत्तीस लाखाच्या सेगमेंटमध्ये खूप चांगली एकदम वर्ल्ड क्लास गाडी आणलेली आहे, जिला फार डिमांड आहे. म्हणजे जसं मागच्या काळामध्ये सुमो मग स्कॉर्पिओ यांनी मार्केट स्टॉर्म केलं, तशा प्रकारचं मार्केट स्टॉर्म ही करू शकते. त्यामुळे प्रयत्न करून या सगळ्या गाड्या जर ईव्हीवर जास्तीत जास्त गेल्या, आज दादांनी सांगितलं ते खरं आहे, सर्वाधिक प्रदूषण गाड्यांनी होत आहे.
आणि म्हणून पब्लिक ट्रान्सपोर्ट पूर्ण ईव्हीवर आणि प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट ईव्हीवर. टू व्हीलर तर आता नॉन ईव्ही घेतच नाही कोणी, म्हणजे टू व्हीलर सगळ्या जवळजवळ हळूहळू ईव्हीकडे शिफ्ट झाल्या, फोर व्हीलरही ईव्हीकडे शिफ्ट झाल्या तरच हा प्रश्न आपला सॉल्व्ह होणार आहे. आणि त्या दृष्टीने राज्यांनी अनेक योजना देखील तयार केलेल्या आहेत. मोठं ई चार्जिंगचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की पुणे आणि संभाजीनगर या दोन ठिकाणी इलेक्ट्रिक व्हेकल मॅन्युफॅक्चरिंगचे एवढे मोठे प्रकल्प आता सुरू होत आहेत की महाराष्ट्र इलेक्ट्रिक व्हेकलचं नॅशनल कॅपिटल बनत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की यातनं आपण प्रदूषण मोठ्या प्रमाणात कमी करू शकतो. आपण असा विचार केला होता, आपल्या राज्यामध्ये आपण मागच्या काळामध्ये जाणीवपूर्वक ईव्हीवर कुठलाही टॅक्स लावला नाही आणि त्याची एक इकोसिस्टम आपण तयार केली. मंत्रिमंडळात चर्चा होताना साधारणपणे एक सूर असा आला की आपण तीस लाखापर्यंतच्या ईव्हीला मोकळं ठेवलं पाहिजे आणि तीस लाखाच्या वर लक्झरी सेगमेंट चालू होतं, त्यामुळे लक्झरी सेगमेंटला आपण यातनं का सूट द्यावी म्हणून सहा टक्क्याचा आपण त्या ठिकाणी कर लावण्याचा निर्णय घेतला. तीस लाखाची जी काही आपण साधारणपणे मर्यादा ठेवली, जे काही ईव्हीच्या सेगमेंटमध्ये आता मॅन्युफॅक्चरर्स आहेत यांना आपण विचारलं की तुमची महत्तम किंमत काय येते ज्याच्यावर टॅक्स लागतो अशी किंमत, तर ती तीस लाखाच्या आत येते, म्हणून आपण तो लावला. तथापि काल पुन्हा आम्ही सगळे बसलो होतो, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे, मी आणि सगळे अधिकारी आम्ही बसलो होतो आणि आम्ही हा विचार केला की त्या सेगमेंटमध्ये तसंही फार काही आत्ता गाड्या नाही आहेत, टॅक्सही मिळणार नाही आहे, तर मग विनाकारण आपण डिसइन्सेंटिव्हाइज करतोय अशी भावना कशाला जावी आणि म्हणून त्या संदर्भातली घोषणा कदाचित आज विधानसभेमध्ये अजितदादा करतील आणि ईव्हीवर हा जो काही टॅक्स आहे तो आम्ही लावणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.